दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैदानामध्ये ना सोन्या सोन्या खूप भारी गाडी पळाली, काय सांगाल आजच्या गाडीवर?
काय नाही, खूप मस्त स्पीड लागला.
आज जो सोन्या पळाला आज सोन्यासोबत त्याची ओळख द्या ना मला थोडीफार.
सोन्या देवरुंगपाड्याचा एक माई कुमारी माई मनोज गोडे यांच्या नावाने पलते, मनोज शेठ गोडे यांचा सोन्या.
आज कसा नियोजन झालं या गाडीचा? खूप मोठी गाडी पळाली, काय सांगाल?
काय नाही, आमची इच्छा होती सोन्यासोबत पळायची आणि दादांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिला, त्यांचे खूप आभार.
मित्रांनो, जो आता आपण सोन्या बघतोय ना, हा सोन्या आणि कुठेतरी आपला दशम हिंद केसरी बकासूर एक टायमाला सोबत पळायचे, काय सांगाल?
काय नाही, तो क्षणच वेगळा होता, ती गाडीच पळायची.
आजचा पण नियोजन खूप चांगला झाला, कुणा प्रतिसाद मिळाला, काय नियोजन होता पहिल्यापासून?
काय नाही, नियोजन असा होता की आम्हाला घरच्या इथे मैदान होतं तर आम्हाला एक प्रेक्षणीय लोकांना पण चांगला वाटेल एक फेरा मागायला, त्या हिशोबाने आम्ही मोठा सोन्यासोबत फेरा केला आणि आता दुसरी बिनजोड करणार आहे दुसऱ्या बैलासोबत.
दादा, आज लोकांचा खूप प्रश्न येत होते का सोन्या कुठे होता, काय होता, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, घाटावर होता, 3 महिने झाले घरी आला, त्याच्यानंतर आम्ही आज पहिल्यांदाच अड्ड्यात काढला आणि आज तुफानी फेरा पाडला.
या फेऱ्याचं नियोजन कधी झालं का, काय कुणाचा फोन झाला कसं काय?
काय नाही, ते जयेश दादा आहेत, त्यांनी जे बैलाचे मालकीण आहेत ते जयेश दादाची बहीणच आहे, त्या हिशोबाने त्यांनी फोन केला तर जयेश दादांनी आम्हाला बैल दिला.
एक नातेसंबंधामध्ये ही गाडी,
नातेसंबंध एकदम घरचे, तेही येतात, आम्हीही जातो तिथे.
तो पण सोन्या पळाला नाही, हा पण सोन्या पळाला, सोन्या सोन्याची गाडी पळाली, काय सांगाल?
सोन्या सोन्याची गाडी पळाली, खूप आनंद आहे.
आता जशी गाडी फेरा पळाला ना, त्यानंतर सर्वांच्या असा प्रश्न आहे का बा का शरद वगैरे दिसेल का काय?
आहे आता नाशिकवरून आलेत आमचे दादा, एकदम घरचे संबंध आहेत. त्यांचा मिसाईल आहे, तोही चांगला घोड्यात पळतो सेकंदात 3 फेऱ्यामध्ये. आता त्या दिवशी सेमी पास केला आणि फायनलचा गुलाली घेतला होता त्या बैलाने आणि त्याच्यासोबत आज बिनजोड करणार आहे आम्ही.
म्हणजे तुम्ही कुठेतरी मोठ्या मैदानाची तयारी करून आलते घरची?
हो, तयारी करून चालू आहे.
आणखी ना आता कसं आहे, मोठ्या गाडीवर फेरा पळाला तर लोकांचे खूप प्रश्न असतात बघा, पुन्हा ही गाडी पुन्हा पळताना दिसेल का, काय सांगाल?
आता तर बैल तर रिटायर घेतले जयेश दादांनी, त्यांनी फक्त आम्हाला फेऱ्यापुरती दिला, आम्ही त्यातच आनंदी आहे.
आता जशी गाडी पळाली ना, खूप जणांचे फोन आले असतील, बाबा तो फेरा पळाला ना खूप फास्ट पळाला, काय सांगाल?
हो, येतच होतो मी फेरा पडायला, भरपूर जणांचे फोनही आले, खूप चांगली गाडी पळाली.
मित्र, कसा असतो ना, जेव्हा आपण एक एवढा मोठा नियोजन करतो आणि तो सक्सेसफुल ठरतो तेव्हा बरेच जण वाहवा करतात, काय सांगाल?
हां, खूपच भारी वाटते, कारण स्पीडही तेवढा चांगला लागला. प्रेक्षकांनी बोलत होते, तिकडून फोनही आले मला बाहेरून मित्रांचे की खूप भारी गाडी पळाली.
आज मित्रांनो पाहू शकतात ज्याप्रमाणे आज हा नंदी पळतोय, खूप संघर्ष काढलेला आज नंदीने, काय सांगाल?
काय नाही, खूप आम्ही चांगले दिवसही बघितले, वाईट दिवसही बघितले. एक काल होता की टॉपमध्ये पळत होतो आणि आता पैऱ्या पुरत नाही बैलाला, त्यामुळे आम्ही थोडंफार कमी पळवतो, पण ज्या दिवशी टॉपचा पैरा असणार त्या दिवशी 100% आम्ही मैदानात दिसणार.
आज असा खूप मोठा नियोजन केला, तसंच आम्हाला पुढे आता बिंदोडला मोठे नियोजन दिसतील का?
हो, नक्कीच दिसणार आहे. एक सर्वांची इच्छा आहे महाराष्ट्राची की सध्या एक बैल आहे तो धुमाकूळ घालतो, त्या नंदीमध्ये नक्कीच आम्ही लवकरात लवकर पलताना दिसेल. पैरा मी सस्पेंड होतो, मी सांगत नाही, पण एक दिवशी नक्कीच पळणार त्या बैलात आणि त्यांच्याशी आमचं बोलणंही झालेलं आहे.
मित्रांनो, पाहू शकतात आज खूप मोठी अनाउन्समेंट झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला लवकर आतुरता असेल का कोणत्या मैदानामध्ये ही गाडी पलताना दिसेल. एक पुढच्याच येत्या 15 ते 20 दिवसामध्ये कुठेतरी आम्हाला ही गाडी दिसेल सोन्यासोबत पलताना. दादा, ज्याप्रमाणे आपला बैल वरती असतो तर कुणाकडे सांभाळायला असतो, कसा काय?
काय नाही, आमचे मित्र आहेत ते सागर पवार म्हणून आणि दुसरेही आहेत, त्यांच्यासोबत असते, त्यांच्याकडे सांभाळलेला असतो.
हां, आता ज्याप्रमाणे आपला आनंदी नातेसंबंधामध्ये आज पळाला, त्याचप्रमाणे पुन्हा पण पलताना दिसेल. पण आता घरचे संबंध असल्यामुळे आज सोन्याचा वारस चालवणारा त्याचा एक मुलगा देखील झाला आहे, त्यासोबत पण कधीतरी या सोन्याचा मुलगा पलताना दिसेल का आम्हाला?
नक्कीच, त्यांनी फक्त बैल मागावा, आम्ही त्यांच्या वासराला पण बैल देणार. कारण आज आम्हाला मोठा सोन्या दिलेला आहे त्यांनी, तर त्यांनी त्यांच्या कोणत्याही बैलाला आम्ही बैल देऊ. जयेशदादांनी फक्त फोन करावा आणि आम्हाला बैल पाहिजे, आम्ही त्यांना 100% बैल देणार. आता तसाच मोठा छोटा सोन्याही आहे, आता दुसरा मुलगाही झालेला आहे सोन्याला, नक्कीच दिसणार ना.
म्हणजे कुठे मित्रांनो, कसा असतो जेव्हा एखादा मोठा नंदी पलतो त्यासोबत आपले जेव्हा तो आपण लोकांना पैरे देऊ तेव्हा लोक आपल्याला पैरे देतील, काय सांगाल?
काय नाही, बैलगाडी क्षेत्रच असं आहे की कोणाला बैल दिला नाही तर कोणी बैलही देत नाही. त्यामुळे ज्या बैलाला बैल पुरतो त्यांना आम्ही नक्कीच बैल देणार. कारण आतापर्यंत आम्हाला मुंबईमध्ये फार कमी बैल भेटले जे सोन्याला पुरत नाही. मग अशा बैलात बैल घातला ती बैलही आपला मागे राहतो. त्या हिशोबाने आम्ही जेव्हा चांगला पैरा असेल टॉपचा तर त्या बैलाला देऊ आणि खरोखर गरिबाचा बैल पळत असेल तर त्यालाही नक्कीच देऊ.
मित्रांनो, मी जेव्हा सोन्या बघितलेला तेव्हा तिची हाईट पण एकदम अंगाने वगैरे बारीक होता. आता ती धिप्पाड झालेलं आहे बराचसा, काय अंगाने
तेव्हा ते हा छोटाच होता पण अंगात करंट अशी होती की खरोखर त्यावेळी बकासूर आणि सोन्याची गाडीच पळायची.
कुठेतरी सासवडला का कुठेतरी पळाले ना तेव्हा?
सासवडला बिनजोड झाली होती, तिथे जिंकली बिनजोड, मुंबईमध्ये जिंकल्या, काही घाटावरही जिंकल्या.
आज जो सोन्यामागे खूप मोठा तुमचा ग्रुप असतो का, काय ग्रुपचं नाव वगैरे काय माहिती देतो?
सोन्या ग्रुप, महाराष्ट्र राज्य, देवरुंगपाडा.
हां, खूप पाहू शकता मित्रांनो, सोन्याजवळ पण गर्दी खूप आहे आणि या सोन्याजवळ पण खूप गर्दी आहे. आणि आज त्यांनी खूप मोठं नियोजन देखील केलं, नाशिकशी नंदी उतरवलं आहे. आज घरचा मैदान गाजवायचा कुठेतरी, तर आपल्याकडे पण तेवढीच आपण पोटेन्शियल घेऊन असलो पाहिजे मैदानात, काय सांगाल दादा?
काय नाही, चांगला बैल आहे. आता त्या दिवशी सेमीपास झाला, फायनलचा गुलाली घेतला पुणे भागात, त्या हिशोबाने त्यांचे आणि एकदम ते चांगले संबंध आहेत. त्यांना आम्ही बोललो बैल दे आम्हाला, ते नक्कीच देतात.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुमच्या सर्व नंदींना आणि या दावणीला शुभेच्छा असतील कुठेतरी. आणि तुमचा काय वैयक्तिक मनोगत आहे का तुमचं ते देखील सांगा.
धन्यवाद. असंच तुम्ही गोरगरिबाची बाईट घेत जा, लोकांची भले उजेडात येऊ द्या. आजकाल सोशल मीडियाच्या थ्रूनेच बैला लोकांना समजतात.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील या नंदीला.
हो नक्कीच. आणि जयेश दादांना पण खूप साऱ्या बोलू शकत नाही की एवढा आम्हाला आनंद झाला आहे की जयेश दादांनी आम्हाला सोन्या दिला. खरंच त्यांचे कुठेतरी आम्ही आभार मानतो नक्कीच.
चालेल दादा.